नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण पोचलोय फोंड्यामध्ये आणि आज मी पप्पांची बाईक घेऊन चाललोय आंगणेवाडीच्या जत्रेला. आपल्यासोबत आहे इथे पाठी बसलेला डाकू श्वेता आणि जुने दिवस आठवले हिला असं बघून. <laughs> ओके, आणि दादा वहिनी एका बाईकवर आहेत, त्यांच्यासोबत परी आहे आणि बॉबी आपला ठाण्यातला मित्र आणि त्याच्यासोबत आपली बहीण रसिका आहे. सो आम्ही तीन बाईकवर तिघेजणं चाललो आहे आणि आंगणेवाडीला गेल्यानंतर आज जत्रा आहे आपल्या भराडी आईची. सो भरपूर भाविक येणार आहेत, भरपूर चाकरमानी येणार आहेत. सो पाया पडायला चाललो आहे आणि आजूबाजूची जत्रा फिरायला चाललो आहे. ही पहिल्यांदाच चालली आहे. गेल्या वर्षी हिने देवगडची कुणकेश्वरची जत्रा अटेंड केलेली.
जत्रेला पहिल्यांदा चालली आहे, पण मंदिरात 2-3 वेळा जाऊन आलोय.
हां, मंदिरात जाऊन आलोय, फक्त जत्रा पहिल्यांदा बघणार आहे. सो आज आपण दिवसभर आंगणेवाडीत असणार आहोत, मालवणात असणार आहोत आणि बऱ्याच जणांना भेटणार सुद्धा आहोत. सो तुम्ही पण येताच आमच्या वांगडा. बोला भराडी आई माते की जय.
जय.
तर ही आहे रसिका, हाय बॉबी, ती आमची वहिनी, तो आहे आमचा दादा आणि ही आमच्या डॅडीची गाडी. डाकूला घेऊन कणकवलीत पोहोचलोय आणि आता इथून खालून राईट मारून आपल्याला जायचं आहे आंगणेवाडीसाठी आणि हा राईटने जो रस्ता गेलाय तो मुंबईसाठी. हायवे खूप छान आहे. जरा सावलीचा आधार घेऊन थांबलोय, बाकीचे पेट्रोल भरून थांबलेले, त्यांची वाट बघताव. तर मित्रांनो आता आम्ही आंगणेवाडी फाट्याजवळ थांबलोय. म्हणजे एक रस्ता लेफ्टला येतो आणि एक रस्ता जो सरळ जातो तो आचरा बंदरला जातो आणि लेफ्ट हँड साईडला जो रोड जातो तो आंगणेवाडी मालवणला जातो. सो आता आमचा दादा राहिलाय पाठी, सो त्याला कळणार नाही कळणार म्हणून मी इथे फाट्यावरच थांबलोय, त्याची वाट बघतोय. बघू दे, आधी येऊ दे का. हे कोणाकोणाला भूक लागली? तुला पण? रसिका, तुला भूक लागली का?
हाय, तर आम्ही पोचलोय आता विरण नाक्यावर आणि जिथे हे वर्धम हॉटेल आहे आणि आम्हाला इकडचा नाश्ता खूप आवडतो. सो आम्ही कोणीच नाश्ता केला नव्हता. आता सगळे न्याहारी करायसाठी आम्ही इथे आतमध्ये चाललोय. परीबाई आमची झोपली आणि दादा वहिनी पाठवून येत आहेत. येवा रे लवकर. काय गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य, काय नाव तुमचं?
संजय श्रीधर पालव.
तुझं नाव?
वक्रतुंड संजय पालव.
ताईला विचारलं म्हणून सांगा छोटीला.
हो, निकिता पालव.
Okay, thank you. आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. दादा वहिनी I think पुढे निघून गेले. आम्ही वाटेत दिसलेले मला ते, पण त्यांनी मला बघितलं नाही वाटतं. आणि मी आवाज देणार तर त्यांच्यावर फोटो काढत बसलो. आता कठीण आहे. चला तुम्ही तरी न्याहारी करून घ्यावा. फोन लावतोय तर उचलत पण नाही. तर आमचा नाश्ता तर झाला, आता आमच्या परूचा नाश्ता झाला. आणि परूच्या आई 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 ती भडकली आहे की तिच्या आधी नाश्ता मी का केला. आतापासूनच लात मारता, पुढे जाऊन काय करतेला जाणं कोण माझ्याबरोबर.
इकडे बघ सोना, वरती बघ, इथे वरती वरती.
औ इकडे बघ, कोको मेलन आवशीच हो तुझ्या.
अरे
सॉरी असं घुसवल्याबद्दल.
नाही नाही, आमचा ड्रायव्हर जरा नवीन आहे पण ठीक आहे.
ते बघा, ट्रेनिंग चालू होती. तुमचे खरे सबस्क्रायबर आतमध्ये बसले.
होय होय होय, हो ना.
आमचे हे सगळे बघणारे आहेत, हे सगळे व्हिडिओ बघणारे आहेत.
हा ओके,
हे खरे सबस्क्रायबर म्हणजे मी पण आहे तसा.
नमस्कार. काय म्हणता?
हो,
बरं आहे ना? पुढे पुढे जा बस, बाकी काय बोलू.
बरोबर.
सगळे व्हिडिओ बघत असतात सगळे.
ओके.
आमच्याकडे संध्याकाळ झाली की हेच चालू असतं. तुमचे व्हिडिओ लावलेले असतात सगळ्यांचे.
कुठलं गाव तुमचं आहे?
हेच.
तुका बघून पुढे होता ते
पोईपचेच?
हा,
पंकजच्या इथे होतो, वळवल्यांचा ना गाडी परत पाठी घेतली.
तुझ्या हॉटेलमध्ये होता ना, ते ओळखीचे आहेत आमचे सगळे.
होय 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 होय. म्हणजे तुम्ही हा
तेच गाव आहे आमचं, म्हणजे खरं बिळवटच आहे.
त्याला ऐकण्याचा कमी आलं.
पोईपचे कोण तुम्ही?
खरे आम्ही बिळवटचे पालव आहे, पण आता घर मोठं झालं म्हणून इकडे घर बांधलं म्हणून सगळे इथे.
अच्छा, सुखवस्तीसाठी इकडे आलात. सगळ्यांना भेटून छान वाटलं. Thank you. या आमच्याकडे काहीतरी.
हो.
तर आता आपण पोहोचलोय मसुरेमध्ये आणि आपण आतल्या गावात आलोय, मसुरे पुरा गाव फिरून, आणि मेन रोडने नाही गेलोय. लास्ट टाइम पण मी पत्या आणि संदीप आलेलो तेव्हा असेच आलेलो. आणि आता इथून आम्हाला आणखी 10 एक मिनिटं लागतील जर हळूहळू गेलो तर. इथे पुढे छान मंदिर पण आहे, हा दर्गा आहे. ड्रायव्हर थोडा नवीन आहे. ओके, दर्गा पण छान आहे आणि बाजूला मंदिर सुद्धा सुरेख आहे.
हा कधीतरी बघितल्यासारखं वाटतंय दर्गा. पण मालवणवरून येताना पण एकदा आलेलो का आता हल्लीच या रस्त्याने
नाही.
आलेलो, दर्गा बघितल्यासारखं वाटतंय.
आणि आपण पार्किंगला पोचलो की आपल्याला आपली मैत्रीण भेटणार आहे ऋषाली. सो ती तिकडचीच आहे, तिचं आडनाव आंगणे आहे. सो आम्हाला तिच्या घरी जायला मिळालं तर घरी पण जाऊ, नाही तर पहिले तर दर्शनाचं बघूया आधी. मस्त आहे नाही पण घर, वाव. आणि मसुरे गाव पण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. तरी तुम्हाला वेळ भेटला तर मसुरे गाव फिरायला सुद्धा नक्की या एकदा. पावसाळ्यात यायचा, स्वर्ग वाटतो स्वर्ग.
तर या गावांमध्ये गिमवास करतात अजून पण, म्हणजे पाणथळी जमीन आहे, त्या बाजूने खाडी आहे, त्यामुळे इथे अशा उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा कडधान्य वगैरे घेतात. छान वाटतंय बघून. समोरून बस येता बायो. तर मंडळी आता आपण पोहोचलोय आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये आणि इथे बाईक पार्किंग होती, त्याच्या अलीकडे कार पार्किंग होती. जर तुम्ही कधी कारने आलात तर मग तुम्हाला इथपर्यंत चालत यायला लागतं जिथं आता आपण उभे आहोत. तर सुरुवात करूया जत्रेला. बॉबी बोल गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि जत्रेमध्ये हीच मजा असते, बरंच काय काय असतं. हे बघ ॲप्रॉन नीटच लावली आहे मी. या बाजूला काय आहे, इथे ओटी आहे, साड्या आहेत.
वा, हे पाणी घे थोडं आधी.
नमस्कार आमचे बंधू, Thank you यार. तुला कसं कळालं?
अरे मी इथे आलोय भाडे घेऊन, तो आलो पुढे पाया पडायला.
तू भाऊजींना मला भाडा बिडा बोलायला लागले काय? मग हा बहीण काय आमची नाही आली?
नाही, मी त्यांना सोडलं नाही, आलो इथे. अरे त्या माझे हे होते, अरे सगळीच जण आले वाटतं, आता आला.
जस्ट.
मी म्हटलं भाचो आगी काय ही कोण पुतणी?
ना मित्राचे.
अच्छा अच्छा, बाकी बरे आहेस ना?
ते ड्युटीवर आहेत, माझी सेटिंग लागली.
अरे वा,
आता यांच्या इथून जाऊ पुढे.
पास लागणार आहे.
रोज व्हिडिओ बघतो.
thank you. काय बरा?
ठाण्यावरून आलोय.
हा ठाण्यावरून आले? ओके हाय.
मी तुमची खूप मोठी फॅन आहे हा.
गजरो कोणचं पडलं तो? सगळे भाजी बिजी काकू जाताना जाताना नाही हा. येस, काय म्हणत होता? हा हा तेच म्हटलं जाताना नाही,
भारी आहे रे जत्रा.
मंदिराच्या साईडने.
12 वर्षांनी आल्याच्या नंतर 12 साईडच फिरत
कुदळ पिकाव मस्त आहे ना दा? तो पिकाव कितीला आहे बारकावाला? कुदळ कुदळ 200 रुपये. छान आहे रे, 200 रुपये काय वाईट आहे.
डायरेक्ट मर्डर.
अरे मग तुझं काय, तुम्हाला काही लिंबू सरबत वगैरे प्यायचं आहे?
आमचं तिरफळासारखं तोंड उघडच असतं.
हे साशीचा शिकलं, पितेस तर पी चल. ए लिंबू
लिंबू महाग आहे म्हणून घेऊन चालली.
भाभी लिंबू सोड काकांचो.
तुमचं लक्ष पण नाही.
ती म्हणता माका लिंबू द्यावा, मी मग घरी जाऊन करते काय ता. चना माऊ माऊ खाणार. मित्रांनो, ही आंगणेवाडीची जत्रा वर्षातून एकदा भरते आणि बरेच लांबून, फक्त कोकणातलेच नाही तर कोकणातून सुद्धा आणि कोकणाच्या बाहेर सुद्धा बऱ्याचशा ठिकाणून भक्तगण खूप मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने इथे येतात आणि जत्रेचा आनंद घेतात. भराडी आईच्या दर्शनासाठी रांगा लावतात, पाया पडतात, आशीर्वाद घेतात, नवस करतात, पूर्ण झालेले नवस फेडायला सुद्धा येतात आणि खूप छान वाटतं. आणि रात्री तर जत्रा बघण्यासारखीच असते. हा नाथखुळा म्हणजे आकाश पाळणे वगैरे वगैरे खूप भारी. ही जत्रा फिरायची आहे तर पेशन्स पाहिजे, निवांत वेळ पाहिजे, 5-7 मित्र पाहिजे आणि खिशे भरलेले <laughs> तर लास्ट टाइम ज्या काकीने थालीपीठचा बिझनेस लावलेला, आज यावर्षी पण तिने लावलाय.
भरलेले पाहिजे.
इथे चायनीजचं दुकान आहे. आता आपल्याला इथून सरळ जायचं आहे. एक रस्ता असा लेफ्टने येतो, तिकडे एक रस्ता आहे राईटने येणारा, त्याच्या बॅक साईडने एक रस्ता आहे. आणि बघूया आता आपली दर्शनाची काय व्यवस्था आहे. भांडी बघ. लास्ट टाइम चिनूसाठी इकडनं मी एक उंदीर घेतलेला.
हॅलो, श्याम जाधव, श्याम जाधव कुठे असतील?
ओके, हमको सिर्फ तुमसे प्यार है. ओके, आता आपल्याला जायचं आहे पुढे, बहुतेक लेफ्टला. तर बेफाम गर्दी आहे काहीच, म्हणजे जेव्हा इथे कोण नसतं तेव्हा पटकन लक्षात येतं की काय आहे. पण आता इतकी लोक आहेत तर कळतच नाही की मंदिर नेमकं कुठे आहे. खूप मस्त वाटतंय यार, इतकी सगळी लोक बघून छान वाटतंय. पुढे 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 बॉबी ये, माझ्या पाठून यावा रे. काय हा?
अतुल दिनकर मालवणकर, आपले नातेवाईक वाट बघताय पोलीस कंट्रोल रूमला.
अच्छा, police control room.
अतुल दिनकर मालवणकर, आपले नातेवाईक वाट बघत आहे पोलीस कंट्रोल रूम.
Okay, काय रे ही गर्दी. श्रद्धा, ओटीचं नारळ बिरळ येणी बिनी घेऊची हा. हा
पुढे पण आहे.
अ अ शिकी मे मेरी बघतोय. हा भाई, जरा आधी माका अंदाज काढू दे काय काय चालला आता बघून दे. तर आता आपण चाललोय देवळामध्ये दर्शन घ्यायला आणि आत्मा घेतली आता आतमध्ये शूट साठी अलाव नाही. सो ही ही ऋषाली आहे हीच. पण आम्ही देवा किला आधी देवाकडे जाऊया.
बापरे. चला पुढचा काउंटर खाली आहे, प्रसाद घ्यावा. तर दर्शनासाठी चप्पल काढलेली आणि पाय असे मस्त भाजलेत ना, काय विचार नका, एक नंबर रोस्टेड झाले पाय. तर आता आपण चाललोय वृषालीच्या घरी आणि हे आहे तिचं घर. सो हा हाय ब्रो, व्हॉट्सअप बरा येतोय यांच्याकडे जाऊ ना, यांच्याकडे जाऊन येतोय. ओके, सो इथून मंदिरही खूप छान दिसतंय. हो मस्तच वाटतंय ना. ये बरी ह गजरो कोणचं पडलो तो?
नाही नाही, माझं गजरा असा.
तर आता आम्ही निघतोय वृषालीच्या घरातून मालवणात जायला आणि ह्या कनेडीच्या आहेत आणि ही नाही तुझं गाव कोणतं ते?
हडी.
हडी असं कसं नाव आहे गाव?
हे माझ्या मम्मीचं माहेरचं.
माहेरचं गाव. ओके. आणि ह्या हिच्या मम्मी. चला मम्मी, बाय बाय मम्मी, हिच्यामुळे झालं. चल तू ये हा परत. बाकी पप्पा काय गेले?
पप्पा आहेत काय? ही माझी बहीण दादरला राहते, ती माझी
नमस्कार, मी अनिकेत रासम. अरे वा, काका काही गेले? चला येता हा, काळजी घ्यावा, सोयीन राहा. त्यांच्याकडे पण मॉप चाकरमानी गेलेत. ओ काका नो, चला येता हा. Thank you पाहुणचारासाठी. संध्याकाळी येईन मी.
बाकी आहे.
नाही नाही, येईन संध्याकाळी.
पाहुणचार अजून घेतलाय कुठे पाहुणचार?
येईन येईन. थंडगार हवा आणि थंड पाणी हा पण पाहुणचारच असतो, पाहुणचारातलाच भाग.
बरोबर आहे, पाहुणचार अजून घ्यायचा आहे आपला.
हा येईन येईन संध्याकाळी नक्की येईन.
महत्वाचा पाहुणचार आता बाकी आहे.
ओके चालेल, येतो संध्याकाळी. हा येतो.
चालेल, नक्की नक्की.
तर मित्रांनो आता आपण दर्शन घेतलंय, त्यानंतर वृषालीच्या घरच्यांची रजा घेतली, पण पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडे जाणार आहोत संध्याकाळी. जायचं ना? ते म्हणतात की आमची जेवढी अंगण्यांची घरं आहेत त्या सगळ्यांच्या घरातून आईला नैवेद्याचं ताट जातं आणि ते थोडंसं नसतं, ते भरपूर असतं. सो ते सगळं ताट ते डोक्यावर ठेवून घेऊन जातात. आता हे तर मी आधी ऐकलं होतं, फक्त बघितलं नव्हतं. त्यांनी आज मला इन्व्हाइट केलं तर म्हटलं आपण जाऊया. आणि आंगणेवाडीची जत्रा ही संध्याकाळी कशी दिसते हे पण बघू. आत्ता तर हा ऊन आहे म्हणून थोडी गर्दी कमी वाटत असेल, पण संध्याकाळी जेव्हा लोक सगळी फ्री होतील आणि निवांत जत्रेला येतील त्यावेळी जत्रा बघायला एक वेगळी मजा येणार आहे. मग तुला कसं वाटलं जत्रा अटेंड करून?
छान छान मजा आली.
मजा आली? आता आपण सगळे चाललोय मालवणला, पण हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. त्याच्या आधी आणखी एक व्लॉगर भेटला आपल्या मंडळात.
ठाकूर साहेब नमस्कार, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
नमस्कार, कसं आहेस? अरे आम्ही पण तुझे खूप मोठे फॅन आहे.
मी तुमच्या सगळ्या व्हिडिओ बघतो आणि खरंच thank you so much.
कोण भेटला बघा आपल्याला, अनिकेत दा. काय बोलतो, कसं आहे?
मी खरंच तुझा खूप मोठा फॅन आहे आणि मी तुझ्या सगळ्या व्हिडिओ बघतो.
मला पण याच्या व्हिडिओ खूप आवडतात, खूप छान छान व्हिडिओ बनवतो.
बाकी कसं आहे तू?
एकदम एकदम मजेत.
शशांक ठाकूर कुठे दिसत?
शशांक नाही रे कुठे, काय माहिती नाही, घरी पण गेलेलो, कुठे बिझी आहे काय माहिती नाही.
हा, कॉन्टॅक्ट मध्ये तर भाई त्याला पाठवा, त्याला सांगा आलोय आम्ही आंगणेवाडी.
कोण असेल त्याच्या तर त्याला सांगा जरा.
हा, तर मी म्हणत होतो की आता आम्ही मालवणला चाललोय, पण हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आता पुरता इथेच थांबतोय आणि आंगणेवाडीची ही जत्रेचा हा आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल नाही असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे पण मला खूप हेल्प करून जाईल. बाकी लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा. 20 रुपये. आई आज काय लिंबू पाण्यावर पोट भरताय काय फक्त? हा,
आता दादाने विचारलं पिणार, आम्ही आधी बोलत नको.
तर ह्या बसेस आहेत आणि ह्या खास आंगणेवाडीच्या जत्रेसाठी आहे. बघा बसवर बघू शकता तुम्ही, यात्रा स्पेशल म्हणजे फोंडा, कणकवली, ओरोस, कुडाळ, कसाल ह्या अशा मेन मेन स्पॉटवरून ह्या अशा बसेस आहेत, रिकाम्या असतात. विना शुल्क तुम्ही ह्या बसेसमधून येऊ शकता.